दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलिसांचं ब्रीदवाक्य असल्यामुळं पोलिसांचं कर्तव्य हे चांगल्या लोकांचं संरक्षण करणं आणि वाईट प्रवृत्तीच्या लोकांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करणं हा या ब्रीदवाक्याचा अर्थ आहे. तर पोलीस बळ कमी असल्यामुळं सर्वांचंच रक्षण करणं पोलिसांना अशक्य होत आहे. गावात होणाऱ्या चोऱ्या, दरोडे रोखण्यासाठी गावकऱ्यांनी पोलिसांना सहकार्य करणं अपेक्षित आहे, असं पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी म्हटलंय. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे 2 दिवसांपूर्वी 7 ते 8 दरोडेखोरांनी गावात दहशत निर्माण करून हिरालाल धोंडलकर यांच्यासह पत्नी अरुणाबाई धोंडलकर यांच्या घरी दरोडा घातला होता. त्या अनुषंगानं आपलं संरक्षण आपणच करा या उद्देशानं शेवगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं ग्रामपंचायतीमध्ये गावकऱ्यांची बैठक घेऊन गावामधील तरुणांना एकत्रित करून गस्त सुरू करत वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याचं आवाहन करण्यात आलंय.
जे काही दरोड्याचा घटना घडलेली होती त्या अनुषंगाने ग्रामपंचायतमध्ये आज सर्व गावकऱ्यांची व पोलीस विभागाची एक संयुक्त बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काल घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने तपासाचे जे काही दिशा आहे त्याबाबत आम्ही ग्रामस्थांना अवगत केले. तसेच यापुढे अशी घटना घडू नये म्हणून काही उपाययोजना करणे आवश्यक आहे व त्यामध्ये गावकऱ्यांनी पण सहकार्य करणे अपेक्षा व्यक्त केली व गावकऱ्यांनी स्वतः पुढे येऊन ग्राम सुरक्षा दल निर्माण करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. आणि आता यापुढे रोज एक 10 जणांचा ग्रुप युवा बालमटाकळीमधील जे युवक आहेत ते व पोलीस कर्मचारी असे बालमटाकळी आणि परिसरामध्ये गस्त करतील आणि यापुढे अशा प्रकारच्या चोऱ्या होणार नाहीत याबाबत दक्षता घेतील.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, कॉन्स्टेबल एकनाथ गरकळ, गुप्तवार्ताचे भगवान सानप, सरपंच डॉक्टर राम बांधले, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, रामनाथ राजपुरे, तुषारभाऊ वैद्य, कासमभाई शेख, अशोक खिळे, चंद्रकांत गरड, विक्रम बारवकर, मधुकर पाटेकर, संदीप देशमुख, कमूभाई शेख यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.